हॉटेलमध्ये खूपच महाग भेटणारं malai chicken आज आपण घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर नमस्कार, मी प्रेरणा तुमचं सर्वांचं माझ्या या चॅनलवर मनापासून स्वागत करत आहे. तर हे malai chicken बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकनचा वापर केला आहे. हे चिकन मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. तर याच्यासाठी मी मूठभर कोथिंबीर व मूठभर काजूची पेस्ट करून घेतली आहे, जी थिकनेस येण्यासाठी. आणि याच्यामध्ये एक छोटी वाटी गोड घट्ट दही घेतलं आहे, 1 चमचा मीठ, 1 चमचा मिरी पावडर आणि 1 चमचा काळं मीठ, हे सगळं मी याच्यामध्ये टाकलं आहे. आणि तसेच एका लिंबाचा रस आणि जे आपण वाटण बनवलं होतं काजू आणि कोथिंबीरीचं ते पण याच्यामध्ये टाकते आणि 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. हे सर्व जिन्नस आता व्यवस्थित चिकनला लावून घेऊया. हे पहा, आता मी हे सर्व व्यवस्थित लावून घेतलं आणि अर्ध्या तासासाठी मी आता हे असंच मुरत ठेवणार आहे. जे चिकन लवर आहेत त्यांच्यासाठी अगदी ही मजेदार रेसिपी आहे आणि झटपट होणारी पण आहे. आता मी एक पॅन घेतलं आहे, त्या पॅनमध्ये एक 2 चमचे मी तेल टाकलं आणि 1 चमचा बटर टाकणार. बटर आणि तेलच्या कॉम्बिनेशनमुळे चिकनला खूपच फार स्वाद येतो. आता मुरत ठेवलेलं चिकन सगळं ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे आणि हे चिकन एक 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून असंच चांगलं शिजवून घ्यायचं. हे पहा, 10 मिनटांनी मी आता झाकण उघडलं आहे, तर चिकनने पण आपलं पाणी रिलीज केलं आहे आणि दह्याने पण आपलं पाणी रिलीज केलं आहे. तर हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि परत एकदा झाकण ठेवून एक 5 मिनटं परत वाफवून घ्यायचं. आता 5 मिनटं झाली आहे, अजून पण पाणी आहे याच्यामध्ये. तर मी आता काय करणार आहे, गॅसची फ्लेम मोठी ठेवून हे जे पाणी आहे ते पूर्णपणे सुकवून घेणार आहे. एक 5-10 मिनटामध्ये हे पाणी पूर्णपणे सुकून चिकन आपलं जे आहे ते एकदम ड्राय रोस्ट होईल. तर पहा, इथे जवळजवळ आपलं चिकन होत आलं आहे.
तर आता मी एक जाळी घेतली. तर आपल्याला आता चिकनला थोडा स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे, त्याच्यासाठी मी इथे एक जाळी घेतली. त्याच्यावर जे आपलं चिकन होतं ड्राय रोस्ट केलेलं ते एक एक पीस ठेवून घेते आणि स्मोकी फ्लेवर देते. स्मोकी फ्लेवर दिल्यामुळे आपल्या मलाई चिकनला अतिशय सुंदर असा स्वाद येतो आणि खूपच भारी लागतं. तर तुम्ही नक्की असं करून पहा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला येईल. आता इथे मी सगळं चिकनला स्मोकी फ्लेवर देणार आहे. आता दुसरं, तुमच्याकडे जर अशी जाळी नसेल तर तुम्ही अशी दुसऱ्या पद्धतीने पण पकडीमध्ये चिकनचा पीस पकडून असा गॅसवर स्मोकी फ्लेवर देऊ शकता. तर पहा, खूप मस्त झालं आहे. तर आता आपण सेम पॅनमध्येच 1 चमचा तेल आणि 1 चमचा बटर घालून घेऊ. तर आता तेल आणि बटर व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर याच्यामध्ये मी आता अमूलची फ्रेश क्रीम घालते आहे, एक छोटी वाटी. तुम्ही इथे कमी जास्त करू शकता किंवा तुमच्याकडे जी क्रीम अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता. आता ही क्रीम आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता व्यवस्थित आपली ही क्रीम मिक्स झाली. तर आता याच्यामध्ये अर्धा ते पाव चमचा काळं मीठ टाकलं आहे, अर्धा चमचा मिरपूड टाकली आहे. हे पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. हे सॉस पुरतं टाकलं आहे मी मीठ आणि मिरपूड, ऑलरेडी आपण चिकनमध्ये टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी जे चिकन मुरत ठेवलं होतं त्याचा जो उरलेला मसाला आहे तो पण याच्यामध्ये घालून घेते, त्याच्यामुळे सॉसला अजून मस्त चव येईल. तर हे 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि मिळून येण्यासाठी 2 ते 3 चमचे मी पाण्याचा वापर केला आहे. तर आता हे जे मिश्रण आहे 2 ते 3 मिनटं परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये आपण चिकनचे पीस आहेत ते घालून घेऊया. चिकनचे पीस घातल्यावर व्यवस्थित जे क्रीमचं कोटिंग आहे ते व्यवस्थित चिकनवर करून घ्यायचं.
2-3 मिनिटांनी गॅस बंद करायचा. आपलं malai chicken रेडी आहे. हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकतात, नान, रोटी, चपाती, भातासोबत अतिशय भारी लागतं. मी आता चिकन फ्राईड राईस केला आहे, त्याच्यासोबत खाणार आहे आणि ग्रीन चटणी, खूपच भारी कॉम्बिनेशन. आपण हे malai chicken स्टार्टर म्हणून पण खाऊ शकतो. खूपच मजेदार अशी ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. खूपच छान बनते, झटपट बनते.
तुम्हाला जर फ्राईड राईसची रेसिपी पाहिजे असेल तर ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन पहा.